Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामधील आरोपी निलेश चव्हाण याला नेपाळवरून कसा पकडला, तर एक इनसाइड स्टोरी आली आहे. त्यानुसार निलेश चव्हाण ज्यावेळेस पुण्यावरून फरार झाला त्यावेळेस त्यांनी त्याच्या एका मैत्रिणीला बरोबर घेतलं. तिला म्हटलं की आपण फिरायला जाऊ आणि दोघं एकत्र प्रवास करत होते आणि या प्रवासामध्ये तिच्या मैत्रिणीचा फोन तो वापरत होता आणि या फोनवरून निलेश चव्हाण यांनी जे चार त्याच्या जवळचे माणसं होते त्यापैकी एका माणसाला सतत कॉल केला आणि त्यामुळेच हा नंबर ट्रेस करण्यात आला आणि त्यावरूनच त्याचं लोकेशन समजलं. त्याची जी मैत्रीण होती दिल्लीपर्यंत त्याच्याबरोबर होती, दिल्लीतून ती पुन्हा पुण्याकडे आली. त्यानंतर पोलिसांनी तिला इन्व्हेस्टिगेशनला बोलवलं आणि त्याच दरम्यान समजले की हा नेपाळच्या दिशेने जात आहे गोरखपूर मार्गे आणि त्याच नंतर पोलिसांनी अखेर नेपाळ बॉर्डरवर सापळा रचून निलेश चव्हाणला उचलून आणला पुण्यामध्ये. फरार आरोपीला शोधायला पोलिसांना किती मेहनत करायला लागते आणि त्यांचं नेटवर्क किती मोठं असतं हे या घटनेतनं आपल्याला समजतं.